बघा सालाबाद प्रमाणे या वर्षी देखील बघा सुंदर असं भव्य दिव्य असं मैदान. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्ताने एक मे छकड्यांच्या जंगी शर्ती उसाटणे या ठिकाणी होईल, याची सर्व छकडे सोरांनी नोंद घ्या. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्ताने भव्य आणि दिव्य असं मैदान उसाटणे या ठिकाणी होईल. छकड्यांच्या जंगी शर्ती उसाटणे या ठिकाणी होतील, याची सर्व आलेल्या छकडे सोरांनी नोंद घ्या. आणि अकरा मे छकड्यांच्या जंगी शर्ती बघा ववले पनवेल या ठिकाणी होईल. गाड्याला बिंदोरची बघा राया आणि बावऱ्या अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल.
बघा अकरा मे ला ववले या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील, आलेल्या याची सर्व छकडे सोरांनी नोंद घ्या. अभिनंदन वियंशी विशाल शेठ खानावकर नावडे, काल बरोबर प्रसन्न कापरीचारी प्रसन्न स्वर्गीय भगवान मावजी खानावकर आणि वियांशी विशाल शेठ खानावकर नावडे यांचा राया, रायासोबत बावऱ्या पाहला. बिंदोरचे गुलालाचे मानकरी आपलं अभिनंदन.
गाडी आले हो.